नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग, खुसखुशीत आणि एकदम क्रिस्पी असा ब्रेकफास्ट करणार आहोत. अगदी 2 ते 3 दिवस सहज टिकेल आणि इतका क्रिस्पी, अजिबात तेलकट न होणारा खमंग असा नाश्ता करणार आहोत. चला तर हा नाश्ता कशापासून बनवणार आहोत पुढे व्हिडिओमध्ये जाऊन पाहूया. चला त्यासाठी मी इथं घेतलेला आहे काकडी. आता ही काकडी जी आहे ती मोठी आहे आणि त्या काकडीची मी पूर्ण सालं काढून घेतलेली आहेत. आता त्यानंतर आपण ही काकडी खिसून घेणार आहोत. चला तर मी एक खाली भांडं घेतलेलं आहे आणि त्यानंतर वरती मी खिसणी ठेवलेली आहे आणि ही काकडी खिसून घेणार आहे. हे भांडं ज्या भांड्यामध्ये आपण सगळंच मिश्रण एकत्र करणार आहोत, म्हणजे पीठ मळून घेणार आहोत, त्याच भांड्यामध्ये खिसून घेतले तर आपल्याला भांडी जास्त खराब होणार नाहीत. त्यामुळं असं करून घ्यायचं, म्हणजे ह्याच भांड्यामध्ये आपण काकडी खिसून घ्यायची. चला तर इथं ही सगळी पूर्ण एक काकडी मी इथं खिसून घेतलेली आहे. बघू शकता पूर्ण एक काकडी ही आहे आणि चांगली मोठी आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर भरपूर घालायची आहे कारण अगदी खमंग होणार आहे नाश्ता. त्यानंतर मी ओवा 1 चमचा टाकणार आहे, जिऱ्याची पूड 1 चमचा टाकणार आहे आणि धने पण अर्धा चमचा टाकणार आहे, ते पण अर्धे कच्चे करून. आता त्यानंतर या तिखटामध्ये मी टाकलेला आहे आलं लसूण पेस्ट आणि लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, जे चवीपुरतं आपल्याला हवं आहे सगळं. त्यानंतर 1 चमचा हळद टाकायची आहे, तीळ 2 चमचे टाकलेले आहेत कारण तिळानं अगदी मस्त दिसणार आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर मी 2 चमचे इथं रवा टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत बेसन पीठ. आता बेसन पीठ मी अगदी छोटी वाटी आहे, अर्धी वाटी घेतलेलं आहे, एवढंच बेसन पीठ टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. आता त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी हे जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ आहे तांदळाचं. आता आपण हा तांदळापासून पदार्थ बनवणार आहोत. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसंच टाकलेलं आहे पहिल्यांदा आणि त्यानंतर आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. बघा, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हा जो नाश्ता आपण करणार आहोत तो बिना पाण्याचा करणार आहोत. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही कारण काकडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, मॉइश्चर असतं आणि ते सगळं पिठाला शोषून घेतलं जातं. त्यामुळं काय करायचं, अजिबात यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. थोडं थोडं करून आपल्याला हे तांदळाचं पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे. तांदळाचं पीठ का घ्यायचं, कारण अगदी क्रिस्पी होण्यासाठी मदत होते आणि अतिशय कुरकुरीत होतात आणि जास्त दिवस टिकण्यासाठी देखील मदत होते. त्यामुळे तांदळाचं पीठ यामध्ये जरूर वापरायचं. आता बिन पाणी घालता मी हे छान असं एक जीव करून घेतलेला आहे. छान ह्या पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावू शकता आणि त्यानंतर आपण तेलाचा हात घेऊन पुन्हा एकदा छान मर्दून घ्यायचं आहे आणि एक झाकण ठेवून द्यायचं. जास्त भिजवत ठेवायचं नाही कारण यामध्ये काकडी वापरलेली आहे, जास्त पाणी सुटल्यासारखं होतं आणि जे आपण पुरी बनवणार आहोत म्हणजे जे वडे बनवणार आहोत ते बनणार नाही, त्यासाठी जास्त वेळ भिजत घालायचं नाही. फक्त रवा टाकलेला आहे त्यामुळे एक 5 मिनिट ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपण हे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता थोड्या वेळानंतर आपलं हे पीठ छान फुललं गेलेलं असतं आणि एक एक करून आपण आता ह्याचे छान गोळे करून घेणार आहोत. जेवढी पुरी आपल्याला हवी आहे तेवढेच गोळे करून घ्यायचे आहेत आणि जेवढं तळून घेणार आहोत तेवढेच गोळे करून घ्या, बाकीचे सगळं पीठ आपण झाकून ठेवायचं आहे. चला तर आता इथं गोळे आपले करून घेतलेले आहेत. आता मी काय केलेलं आहे, इथं एक पोळपाट घेतलेला आहे आणि या पोळपाटावरती मी एक कागद घेतलेला आहे. या कागदाला थोडंसं तेल लावायचं, जास्त तेलाची काही गरज नाही, फक्त पहिल्यांदा आपल्याला तेल लावावं लागतं. आता त्यानंतर हा गोळा त्यावरती ठेवायचा आणि दुसरं एक कागद त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि या पद्धतीनं असं थापून घ्यायचं आहे. बघा तुम्ही इथं लाटण्याचा वापर करू शकता, कारण असं गोळा ठेवून याच्यावरती लाटून घेऊ शकता, म्हणजे गोल आकार देऊन अशी ह्या पुऱ्या बनवून घेऊ शकता. आपण असं का करायचं, कारण काकडी आहे, काकडी एकदम जास्त भिजली जाते, म्हणजे जास्त पाणी असतं त्यामध्ये, त्यामुळं ना आपण असं हे कागदावरती करायचं आहे. याच पद्धतीनं मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण करून दाखवते, तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते. अशा पद्धतीने आपण कागद वापरून अशा ह्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. चला तर अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता एक एक करून आपण तळून घेऊया. पहिल्यांदा आपण इथं तेल गरम करून घ्यायचं आहे एकदम, आणि त्यानंतर पुरी टाकल्यानंतर आपण नंतर गॅसची फ्लेम ही थोडी स्लो ठेवायची आहे. आता काय करायचं बघा, मी जेव्हा ही पुरी टाकली तेव्हा काय करायचं, थोडं थोडं तेल टाकत राहायचं, अगदी सारखं उलत पालत करत बसायचं नाही. थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला ही पुरी उलत पालत करायची आहे आणि एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी होते, तेलात अजिबात फुटलेली नाही किंवा काकडी आहे म्हणून पूर्ण विरघळली गेली नाही, कारण जे तांदळाचं आपण पीठ घेतलेलं आहे, जे प्रमाण घेतलेलं आहे ते योग्य घेतलेलं आहे. यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे तर अतिशय क्रिस्पी होणार आहेत. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत हे वडे पण म्हणू शकता याला, किंवा पुरी पण म्हणू शकता, तिखट पुरी म्हणू शकता किंवा मसालेदार पुरी म्हणा, अगदी क्रिस्पी होतात, खमंग होतात. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काकडीचा असा जर पदार्थ तुम्ही बनवला तर घरातले सगळेजणच आवडीनं खातील. चला तर अशा पद्धतीनं आपण इथं सगळ्या या पुऱ्या बनवून घेणार आहोत. चला तर इथं तुम्ही पाहू शकता ह्या सगळ्या पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत. मस्त आणि क्रिस्पी अशा ह्या पुऱ्या तळलेल्या आहेत, म्हणजे बनलेल्या आहेत. अशा पुऱ्या तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर, दहीबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता. आणि मेन म्हणजे ह्या पुऱ्या तुम्ही बाहेर प्रवासासाठी घेऊन जाऊ शकता, कारण ह्या पुऱ्या चांगल्या 2 ते 3 दिवस अगदी मस्त अशा व्यवस्थित राहतात, चांगल्या राहतात, खुसखुशीत राहतात. त्यामुळं अशा ह्या पुऱ्या जरूर बनवा. तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त आणि भन्नाट असा कलर आलेला आहे. पाहू शकता अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि टमटमीत फुगल्या गेलेल्या आहेत, हे मात्र विशेष आहे. चला तर अशा ह्या काकडीच्या तुम्हीही पुऱ्या बनवून बघा, मसालेदार काकडीची पुरी बनवून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर तुम्हाला इथं मी ही पुरी फोडून देखील दाखवते, आवाज देखील तुम्ही ऐकू शकता किती क्रिस्पी झालेली आहे.
कुरकुरीत झालेले आहेत. अतिशय सुंदर असा कलर देखील आलेला आहे, पाहू शकता. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या.